नमस्कार मैत्रिणीनो, स्टायलिश वुमनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणीनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कुर्तीसोबत सध्या कोणकोणत्या पॅन्ट सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1ला आहे प्लाझो पॅन्ट. कुर्तीसोबत प्लाझो पॅन्ट खूपच छान दिसते. ए लाईन कुर्ती असेल, स्ट्रेट कुर्ती असेल, व्हाईट कलरची एक प्लाझो कोणत्याही कुर्तीसोबत इझिली मिक्स अँड मॅच होते. कॅज्युअल लुकसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी तुम्ही असा लुक क्रिएट करू शकता किंवा प्लाझो आणि कुर्ती सेट घेऊ शकता. नंबर 2ला आहे सिगारेट पॅन्ट. ह्याला पेन्सिल पॅन्ट देखील म्हणतात. आजकाल सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. ही पॅन्ट फिट आणि स्लिम लुक देते. शॉर्ट कुर्तीसोबत, लॉंग कुर्तीसोबत किंवा फॅन्सी कुर्तीसोबत सिगारेट पॅन्ट यंग आणि स्मार्ट लुक देते. सिगारेट पॅन्टच्या बॉटमला एम्ब्रॉयडरी वर्क, लेस किंवा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये पाहायला मिळतात. नंबर 3ला आहे धोती पॅन्ट. ट्रेडिशनल आणि स्टायलिश लुक हवा असेल तर तुमच्याकडे धोती पॅन्ट असायलाच हवी. शॉर्ट कुर्तीसोबत धोती पॅन्ट स्टाईल केला तर मॉडर्न आणि एलिगंट लुक क्रिएट करू शकता. नेहमीची कॉमन लेगिन्स न यूज करता कधी कधी तुम्ही अशी धोती पॅन्ट स्टाईल करू शकता. नंबर 4ला आहे लॉंग कुर्ती विथ स्कर्ट. सध्या लॉंग कुर्तीसोबत स्कर्ट स्टाईल करण्याची खूपच फॅशन आहे. फंक्शनल लुकसाठी किंवा पार्टीवेअर लुकसाठी तुम्ही असा लुक क्रिएट करू शकता. ह्यामध्ये अतिशय सुंदर सुंदर कलर कॉम्बिनेशन्स पाहायला मिळतात. ड्रेसमध्ये स्टायलिश आणि मॉडर्न दिसण्यासाठी नेहमी कुर्तीवरती लेगिन्स न यूज करता वेगवेगळ्या पॅन्ट्स ट्राय करा, जेणेकरून ड्रेसमध्ये सुद्धा तितक्याच एलिगंट आणि क्लासिक दिसाल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.